Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news हरपल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa twenty four news, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. वारकरी साहित्य परिषदेचा अकरावा वर्धापन दिन उत्साहात. वारकरी संप्रदायाने शेतकऱ्यांमध्ये आत्मबल वाढवण्याचे प्रयत्न करावे, पालकमंत्री डॉ tanaji सावंत. पालकमंत्री यांच्या हस्ते अकरा गावांना टाळ मृदंग व वीणाचे वितरण. उस्मानाबाद दिनांक अकरा जिमाका. शरीरामधील असणाऱ्या सर्व अवगुणांवर वार करणारा आणि अजेय राहणारा पंथ म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. तरी वारकरी संप्रदायाने शेतकऱ्यांमध्ये आत्मबळ वाढवण्याचे प्रयत्न करावे, तसेच खचून न जाता ईश्वराने विविध लिखित केलेल्या गोष्टींचा स्वीकार करण्याचे प्रबोधन करावे, असे प्रतिपादन राज्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्राचार्य डॉ तानाजीराव सावंत यांनी आज येथे केले. उस्मानाबाद तालुक्यातील वडगाव येथे वारकरी साहित्य परिषदेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात अकरा गावांना पुरस्कार आणि टाळ मृदंग व वीणा या भजनी साहित्याचे वितरण सोहळ्यानिमित्त पालकमंत्री डॉ सावंत बोलत होते. यावेळी तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, वारकरी परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल काकाजी पाटील आदी उपस्थित होते. या या पंथामध्ये नित्य नियमांना फार महत्त्व आहे. माणसाचे कर्म चांगले असले तर त्याचा जीवनकालही चांगला असतो. परंतु काही वेळा चांगल्या माणसांच्या जीवनातही अडचणी निर्माण होतात. अशावेळी घाबरून न जाता धैर्याने त्याचा सामना केल्याने अडचणी मात करणे शक्य असते. याचेच उदाहरण म्हणजे वारकरी संप्रदाय आहे. या पंथाने आपल्या दिंडी आणि भजनाच्या माध्यमातून लोकांमध्ये आध्यात्मिकतेबरोबरच स्वच्छता आणि इतर जागृ जनजागृती कामे प्रमा प्रामुख्याने केली आहेत. त्यांच्या या स्तुत्य कामगिरीमुळे अनेक लोकांच्या जीवनात धर्म आणि समाजाबद्दल संसारातून साधना करण्याची इच्छा निर्माण होत आहे. सत्कर्म करा, त्याचा चांगला मोबद मोबदला मिळेल. अडचणीमुळे खचून जाऊ नका. आपण ही वारकरी साहित्य परिषद अकरा वर्षापूर्वी सुरू झाली, त्यामुळे आज अकराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व वारकरी बंधूंना शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून अनेक धार्मिक आणि सामाजिक हिताची कामे व्हावी अशी अपेक्षा करतो, असेही यावेळी डॉ सावंत म्हणाले. या वारकरी साहित्य परिषदेने वारकरी संप्रदायाचा प्रसार व प्रचार होण्यासाठी एवढेच नाही तर गावागावात हा संप्रदाय पोहोचविण्यासाठी गाव तिथे वीणा टाळ मृदंगीचा मागणी केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात अकरा गावांना टाळ, मृदंग आणि वीणाचे वाटप याप्रसंगी पालकमंत्री सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल परिषदेच्या वतीने विठ्ठल पुरस्कार देऊन यावेळी पाच जणांना सन्मानित करण्यात आले. या साहित्य परिषदेस पंचक्रोशीतील वारकरी, शेतकरी, माता भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.